दक्षिण भारत जैन सभेच्या प्रस्तावांचा निश्चितपणे पाठपुरावा करू ॲडव्होकेट धन्यकुमार गुंडे दक्षिण भारत जैन सभा कार्यालयात सदिच्छा भेट सांगली देशाच्या जडणघडणीत जैन समाजाचे योगदान महत्वपूर्ण आहे आपल्या सर्वांच्या कृपाशीर्वादामुळेच अल्पसंख्यांक समाजाच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी माझी धार्मिक अल्पसंख्याक समितीवर निवड झाली आहे सभेने दिलेल्या प्रस्तावावर मी निश्चितपणे योग्य ती कारवाई करून जास्तीत जास्त निधी देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य अॅडव्होकेट धन्यकुमार गुंडे यांनी व्यक्त केले सांगली जिल्हा दौऱ्यावर असलेले राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य अॅडव्होकेट धन्यकुमार गुंडे यांनी दक्षिण भारत जैन सभेला सदिच्छा भेट देऊन सभेच्या एकूण कार्याची व विविध शाखांच्या उपक्रमांविषयी माहिती घेतली ते पुढे म्हणाले अल्पसंख्याक समाजाला मुख्य प्रवाहामध्ये येऊन त्यांचा विकास होण्यासाठी हा आयोग कार्यरत आहे यावेळी अॅडव्होकेट धन्यकुमार गुंडे यांना चेअरमन श्री रावसाहेब जी पाटील यांनी सभेतर्फे विविध बांधकाम प्रस्तावांचे निवेदन दिले बळगाव येथील मुलींचे श्राविकाश्रम स्तवनिधी येथील मुनिनिवास व स्वाध्याय भवन सांगली येथील श्राविकाश्रम इमारत बांधकाम वीर सेवादल जैन महिला परिषद सभेच्या वतीने तीन एकर जागेत उभारण्यात येणाऱ्या मध्यवर्ती कार्यालय जैन मंदिर मुनी निवास सांस्कृतिक भवनाच्या प्रस्तावासंबंधी सविस्तर माहिती देऊन सदर निधीसाठी पाठपुरावा करावा अशी विनंती केली स्वागत व प्रास्ताविक मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील यांनी केले केंद्रीय उपाध्यक्ष भालचंद्र पाटील यांच्या हस्ते ऍडव्होकेट धन्यकुमार गुंडे यांचा तर त्यांच्या पत्नी सौ निर्मला गुंडे यांचा महिला महामंत्री सौ कमल मिणचे यांनी केला आभार खजिनदार संजय शेटे यांनी मानले यावेळी सर्वश्री शांतीनाथ नंदगावे डॉक्टर सी एन चौगुले प्राध्यापक डी ए पाटील तात्यासो पाटील बी ए मगदूम प्राध्यापक आर बी खोत ए ए मासुले सुरेश पाटील डीई मंडपे महावीर खोत प्राध्यापक राहुल चौगुले स्वरूपा पाटील यड्रावकर सुमंगला कारंजे अनिता पाटील छाया कुंभोजकर मंगल चव्हाण अनिता एस पाटील अंजली कोले सुनीता चौगुले विजया कर्वे वीना आरवाडेसह विविध शाखांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते thank you